गायमुख ते शिवाजी चौक या दरम्यानच्या मेट्रो लाईन दहा प्रकल्प वेगानं पुढे जात असून पंधरा डिसेंबरपर्यंत निविदा प्रक्रिया सुरू होईल असा विश्वास परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केला आहे. ते या अनुषंगानं मुंबई महानगर क्षेत्र विकास प्राधिकरणाच्या मुख्यालयात बोलावलेल्या बैठकीत बोलत होते. यावेळेला महानगर अतिरिक्त आयुक्त अश्विन कुमार मुदगल, ठाणे महापालिकेचे आयुक्त सौरभ राव, मीरा भाईंदर महानगरपालिका आयुक्त राधा विनोद शर्मा आणि संबंधित अधिकारी उपस्थित होते. पूर्णपणे उंचावरील असलेल्या नऊ पूर्णांक सातशे अठरा किलोमीटर लांबीच्या या मार्गासाठी अंदाजे आठ हजार कोटी रुपयांचा खर्च होणार आहे. या मार्गावर गायमुख, रेतीबंदर, चेनागाव, वर्सोवागाव, काशीमीरा आणि मीरागाव अशी एकूण पाच स्थानकं प्रस्तावित आहेत. लाईनचा रंग हिरवा ठेवण्यात आला असून दोन हजार एकतीसपर्यंत चार पूर्णांक सहासष्ट लाख प्रवासी दररोज या मार्गावरून प्रवास करतील असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. या लाईनसाठी डेपो मोगरपाडा इथे प्रस्तावित आहे. तसंच गायमुख स्टेशनवर लाईन चार ए आणि मीरागाव इथे लाईन नऊशी इंटरचेंज सुविधा उपलब्ध राहणार आहे. त्यामुळे प्रवास अधिक सुलभ होणार आहे. प्रकल्पासाठी सिस्टरा डी बी जे व्ही यांची जनरल कन्सल्टंट म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. दरम्यान प्रकल्पास आवश्यक असलेल्या वनपरवानगी, सी आर झेड, मॅनग्रोव्ज, प्राणीजीव संरक्षण विभागाच्या परवानग्या आणि पर्यावरण संवेदनशील क्षेत्रातील परवानग्या मिळवण्याची प्रक्रिया सुरू आहे. जनरल कन्सल्टंटनं मेट्रो आणि साठ मीटर रुंद रस्त्याच्या बांधकामासाठीचं टेंडर दस्तऐवज तयार केलं असून लवकरच निविदा प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता आहे. मीरा भाईंदरच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा ठरणारा मेट्रो लाईन दहा प्रकल्प पूर्ण झाल्यास ठाणे मुंबईकडे होणारी वाहतूक अधिक वेगवान, आधुनिक आणि पर्यावरणपूरक बनेल अशी अपेक्षा मंत्री सरनाईक यांनी व्यक्त केली आहे.